नमस्कार, मी सदानंद खिल्लारे. आपण पाहतात THE बहुजन आवाज. दिनांक 9 एप्रिल 2025 रोजी दारव्हा शहरात जिजाऊ रथयात्रेचे आगमन. सविस्तर बातमी अशी की मराठा सेवा संघ संचालित जिजाऊ रथयात्रा 2025 मराठा जोडो अभियानाचा रथ दारव्हा शहरातील छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम येथे पोहोचला. समाजातील सलोखा, सामाजिक एकता आणि एकात्मता टिकून राहावी अशा अनेक उद्देशाने 18 मार्च 2025 पासून निघालेली ही जिजाऊ रथयात्रा 1 मे पर्यंत संपूर्ण महाराष्ट्रात भ्रमण करणार आहे. या अंतर्गत जनजागृती केली जाईल, असे रथयात्रेचे नेतृत्व करणाऱ्या मान्यवरांनी सांगितले.
निमित्ताने या प्रसंगी उपस्थित सर्व मराठा सेवा संघाचे पदाधिकारी, राज्याचे उपाध्यक्ष अरविंद गावंडे साहेब, जिजाऊ ब्रिगेडच्या अध्यक्षा सीमाताई, त्याचबरोबर सहसचिव आमच्या सरोज देशमुख, त्याचबरोबर उफाडे साहेब, गजानन पारदी, शाहीर पाटील, त्याचबरोबर आपण सर्वजण आणि जिजाऊ ब्रिगेडचे दारव्हा शहरातील सर्व पदाधिकारी, सोबत असलेले सर्व पदाधिकारी, दारव्यामधून आपण जात असताना तसा हा नियोजित कार्यक्रम नव्हता, परंतु नंतर यामध्ये बदल केला आणि मग दारव्हा आपण घेतलेला आहे आणि आज यवतमाळ मुक्कामी आहोत. गेली 22 दिवस आपण रथयात्रा पूर्ण महाराष्ट्रातल्या जवळपास अर्ध्या जिल्ह्यांमध्ये आपण आता जाऊन आलेलो आहे आणि उर्वरित आणखी 22-23 दिवस आपण या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरणार आहे. आणि या मराठा जोडो अभियानाच्या निमित्ताने मराठा जोडो हा जो काही शब्द आपण वापरलेला आहे, तो मराठा याचा अर्थ सर्वार्थाने मराठा सेवा संघाला जे अपेक्षित आहे, या महाराष्ट्रात राहणारा 18 पगड जातींना एकत्र करून मराठांना सगळ्यांना मराठा मराठ्यांना जोडणे आणि इतर बहुजन समाजाला सुद्धा मराठा सेवा संघाने मराठा म्हणून संबोधणे अशा प्रकारची या मागची हेतू आहे. परंतु ही रथयात्रा काढत असताना आपल्याला सांगायला हे होईल की मागच्या या 2-3 वर्षामध्ये, खरं तर 35 वर्ष मराठा सेवा संघाने एकत्र जोडण्याचंच काम केलंय. मराठा सेवा संघाने कुठलाही समाज असो किंवा मराठा सेवा संघाअंतर्गत कुठलाही कक्ष असो, हे सगळे एकमेकाशी जोडणे आणि माणसाला माणूस जोडणे आणि हे नव भारत नव महाराष्ट्र निर्माण करणे अशा प्रकारची अपेक्षा घेऊन आपण काम केलेलं आहे. मराठा सेवा संघानेच केला आणि आता झालेली परिस्थिती जर आपल्याला निवडायची असेल, नव्हे तर त्याला गाडून टाकायची असेल, तर मराठा सेवा संघाने त्या 33 लक्षच करू शकतात. आणि म्हणून तुम्ही काढलेली ही रथयात्रा अत्यंत योग्य वेळी काढलेली आहे आणि म्हणून लोकांचा खूप उत्स्फूर्त प्रतिसाद या रथयात्रेला भेटतोय.